नमस्कार मंडळी, बघा आपला हत्तीघासाचा प्लॉट. तर आपण हत्तीघासाच्या वैरणीची विक्री करतो. तर हे ताई दादा सगळे आलेले आहेत, बाबा आलेत वैरण न्यायला. तर मला एक छोटंसं याच्यावर वाटलं मला व्हिडिओ बनवावा, कारण की रानात जास्त येणं होत नाही, त्यामुळे
आणि सगळ्यांनी नेलं.
वैरणीची विक्री वगैरे करतो.
पाच फडका पावतो काय?
तर ते दादा आलेत न्यायला वैरण आपल्याकडे.
होय, ते पाच ह्याच्याबद्दल नारळ आहे ना. नारळ आहे.
गयांचा गोठा आहे त्यांचा, गयांच्या गोठ्या गयांसाठी ते नेतात, दूध उत्पादक शेतकरी आहेत ते. तर हे बघा इकडे काकू आहेत, आजोबा आहेत, माझे सासरे सुद्धा आहेत इथे. आणि रानामध्ये तुमचे एक असतं की बाबा रानात गेलात की व्हिडिओ करा व्हिडिओ करा, तर एक छोटासा ब्लॉग म्हणून मी बनवत आहे, तर तुम्हाला दाखवते सर्वांना. तर इस्लामपूरच्या जवळपास जर कोण असेल वैरण तुम्हाला लागत असेल तर नक्की सांगा, वैरण उपलब्ध करून देऊ आम्ही.
पडती.
इकडे थांबते एका साईडला.
चौकास आहे ना, काटे बिटा आहे तिला वाटतं
बाबा ते तोंडाकडचं जाऊ देत ना सगळी सरी पूर्ण, ही ही तोंडाकडचं हे हे आता ठोंब तोडायला लागलेत ते.
कुठलं ते आता चार सऱ्या धरणार आहेत ना का? एक
पाच पाच जाणार
हा
पाच
नाही राहू दे ते, इकडचंच आहे का ना.
राहू दे राहू दे राहू दे.
ज्याचा घेणार त्यांच्याच मेंढ आहे.
नाही आहेत की आता उद्या एक जण येणार आहे बघायला, त्यांना सांगता येते ना इकडचं आहे म्हणून. तर बघा कष्टाळू आमच्या शेतकरी ताई.
पाच सऱ्याच म्हणताय सोडायचं का पाच सोडणार आहे? चार सऱ्या सोडणार आहे ना?
तुम्हाला हाय गिरायक देतो आणि काळजी करू नका.
ठीक आहे. पाच बरं द्या.
होय होय होय, बारा महिने आपल्या रानामध्ये वैरण असते गयांसाठी. तर हा मोठा प्लॉट आहे बावीस गुंठ्याचा.
पाच सऱ्या सोडणार आहे
आता विकते. आता कुठे आता गाड्या झाली नाही ना.
ही ही पाच सऱ्या तोडत नाही ना काय?
हा हा, ही खालती कडली एक सोडली हा.
हा हा पाच आहे. हम्म.
तर हे बघा दिसतंय का तुम्हाला सगळ्यांना?
हा हा,
आणि एक सगळ्यांना सांगायचं तर आमची वैरण पण भरपूर जणांनी आतून चोरून नेली आहे, पण असो बघणारा देव आहेच.
त्यांना मी काय
आपल्याला कोणाचं वाईट करायचं नाहीये, सगळ्यात महत्वाचं त्यांची पण जनावरं जगू देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना सर्वांना देवाला.
भरणार आहे, भरणार आहे. आता दोन सऱ्या राहते त्या दोन राहते झाले. ठीक आहे लाव.
वैरणीसाठी नेत आहेत ते सगळे, जनावरांसाठी वैरण म्हणून नेत आहेत.
नेणार आहे ना का थोडं? तर नेणार आहे ना का थोडं? पाचाची पडली नाही.
पाण्यात पडली का वड्यात?
वाणी पडली, जीवात जीव माझा नव्हता म्हणलं आता काय.
अहो, कोणाला तरी पारभर बोलवून उचलून घे.
हा, तेच म्हणतोय मी, एकट्याला काय होणार आहे? घसरलं बिसरलं मी. वाटत.